पवन या ठिकाणी उपस्थित राहू शकत नाही. आई वडिलांचा त्यांचा यथोचित गौरव या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण किमान टाळ्या वाजवाव्यात फक्त. यानंतर जयश्री बाळकिशन पानखडे, बाळकिशन पानखडे हे सत्काराचा स्वीकार करत आहेत. अधिपरिचारिका म्हणून श्री छत्रपती संभाजी महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सातारा या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे. जयश्रीच्या सत्काराचा स्वीकार तिच्या आईवडील या ठिकाणी करत आहेत. वैष्णवी ब्रह्मदेव ढोकळे नर्सिंगसाठी निवड झालेली आहे. त्यांनी या ठिकाणी येऊन सत्काराचा स्वीकार करायचा आहे. वैष्णवी ब्रह्मदेव ढोकळे, चला लवकर या. चला लवकर लवकर चला.
पुढचे नाव घे लगेच.
पोलीस सेवा, पोलीस सेवेमध्ये यावर्षी आपल्या गावातनं दोन मुलांची, एक मुलगा आणि एक मुलगी निवड झालेली आहे. कुमारी स्मिता सदाशिव नाईक, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी स्मिताची निवड झालेली आहे. स्मिताही या ठिकाणी उपस्थित राहू शकत नाहीये, तिच्या वडिलांनी येऊन सत्काराचा स्वीकार करायचा आहे. अंकिता आहे या ठिकाणी. अंकिता सदाशिव नाईक कला शाखेतनं रभाटल महाविद्यालयातनं प्रथम क्रमांकानं अंकिता उत्तीर्ण आहे. अंकिताने येऊन या ठिकाणी स्मिताचा आणि तिचा दोघींचाही सत्कार स्वीकारायचा आहे. अंकिता सदाशिव नाईक, चला लवकर चला. पप्पा नाही आले का? चला ना, या पुढे या या या, या.
ऐका ऐका, असं काय नाव घेतलं की लगेच यायचं.
रभाटल महाविद्यालयातून सत्याऐंशी टक्के घेऊन अंकिता सदाशिव नाईक प्रथम आलेली आहे. ग्रामीण भागामध्ये देखील गुणवत्ता ठासून भरलेली आहे, हेच चित्र तिच्या माध्यमातून पाहायला मिळालं. आणि रभाटल महाविद्यालयातून पहिला येण्याचा मान हा चौथ्यांदा आपल्या राजपिंपरी गावाला मिळालेला आहे. चौथ्यांदा पहिला मान मिळाला माझे भाऊ श्री दिगंबर टकले यांना, दुसरा मान मिळाला मी स्वतः, तिसरा मान मिळाला गीता सहदेव ढोकळे आणि चौथा मान अंकिताला या ठिकाणी मिळतोय. सर्वांचे मनस्वी हार्दिक अभिनंदन. चिरंजीव सीताराम महादेव नाईक मुंबई पोलीसमध्ये निवड झाली आहे. सीतारामही या ठिकाणी उपस्थित राहू शकत नाहीये, त्याच्या वडिलांनी लवकर येऊन सत्काराचा स्वीकार करायचा आहे. वडिलांनी आणि आईने यायचा आहे, सत्काराचा स्वीकार करायचा आहे. चिरंजीव सीताराम महादेव नाईक खडतर परिश्रम घेऊन मुंबई पोलीसमध्ये त्या ठिकाणी सेवेमध्ये सध्या दाखल आहे. इयत्ता दहावीमध्ये प्रणव कैलास पानखडे पंच्याण्णव टक्के गुण घेऊन उत्तीर्ण. कुमारी शीतल कृष्णा पानखडे एक्क्याण्णव टक्के घेऊन उत्तीर्ण आहे. प्रणव या ठिकाणी उपस्थित नाहीये. शीतल कृष्णा पानखडे, चला लवकर.
नावं पुकारल्याच्या नंतर लवकर यायचं आपण. चला चला शीतल, चला समोर या. नंतर पायलने तयार राहायचंय. तन्मय रामेश्वर, कृष्णा, चला आई आई, चला कृष्णा पुढे या, या या पुढे या, लवकर या.
ज्या विद्यार्थ्यांच्या नाव घेतले त्यांच्या पालकांनी सुद्धा इकडे समोर यायचे पटकन. नावं आम्ही अगोदरच सांगितलेले आहेत, त्यामुळं सगळ्यांनी तयारी करायची आहे आणि लवकरात लवकर कार्यक्रम उरकायचा आहे.
पायल, तन्मय, तुकाराम, अंकिता यांनी तयार राहायचंय. कुमारी पायल दामोदर पानखडे नव्वद टक्के घेऊन उत्तीर्ण आहे दहावीमध्ये. लवकर समोर यायचंय, सत्काराचा स्वीकार करायचा आहे. चिरंजीव तन्मय रामेश्वर पानखडे, तन्मय आला का? दादा या पुढं. मंत्री दादा कुठे? बसा रे पोराव, खाली बसा. तुमचं बी नाव येतंय, बसा खाली. पायल ताई, पायल दामोदर पानखडे समोरून येते. या दादा पुढे या, या लवकर. आपल्या मुलांचा गौरव या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याच्यानंतर तन्मय रामेश्वर पानखडे झाला का? चिरंजीव तुकाराम माणिकराव पानखडे सत्याऐंशी टक्के घेऊन उत्तीर्ण आहे दहावीच्या परीक्षेमध्ये. तुकाराम माणिकराव पानखडे. कुमारी अंकिता भागवत घाडके तिने देखील तयार राहायचं आहे. त्यानंतर प्राची बद्रीनाथ आरडे तिने देखील तयार राहायचं आहे. खाली समोर अंकिता, समोर समोर समोर. आपण टाळ्या वाजवत राहायच्यात आणि प्रोत्साहन देत राहायचंय. ढोल वाजवतो इकडं, पण आपण टाळ्या हे वाजवायच्यात. आरोग्याला बी ते चांगलं असतंय. ग्रामस्थांच्या वतीनं हा सत्कार सोहळा. यानंतर चिरंजीव तुकाराम माणिकराव पानखडे, सत्याऐंशी टक्के घेऊन उत्तीर्ण. तुकाराम सध्या स्पर्धा परीक्षेची देखील अकरावीचं शिक्षण घेत असताना तयारी करत आहे. त्याला कितीही बोललं तर जास्त बोलत नाही तो. अत्यंत शांत असणारा हा तुकाराम आणि रबाटल महाविद्यालयाचा विद्यार्थी. त्याच्यानंतर कुमारी अंकिता भागवत घाडगे, कुमारी प्राची बद्रीनाथ आरडे, आविष्कार उपक्रमांतर्गत जिल्हास्तरीय स्पर्धेत द्वितीय क्रमांक, लवकर यायचंय. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी निवड, तिचं खूप खूप अभिनंदन आहे. टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करायचं आहे. शाल, श्रीफळ आणि हार. नंतर तयार राहायचंय. नंतर तयार राहायचंय संध्या बाप्पासाहेब मत्रे, दामिनी दादासाहेब हराळे, ज्ञानेश्वर कृष्णा बुराणे, आदित्य सतीश भोसले, सम्राट कुंडलिक हराळे, रश्मित राहुल मगर यांनी तयार राहायचंय नंतर. कुमारी संध्या बाप्पासाहेब मत्रे एन एम एस परीक्षेमध्ये ती यशस्वी झालेली आहे. चला समोर यायचंय लवकर. पालक आले असले ते पालकांनी देखील समोर यायचंय. तुमच्यामुळं हे सगळं आहे. आलेत का पालक? या समोर या. आई आलेले आहेत ना, या ना समोर. आपल्या लेकराचा गौरव होतोय. या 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 लवकर या. आल्यात का? ठीक आहे ठीक आहे. Sandhya Bappasaheb Matre N M S परीक्षेमध्ये राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तिनं घवघवीत असं यश मिळवलेलं आहे. तिचं मनस्वी हार्दिक अभिनंदन. कुमारी दामिनी दादासाहेब हराळे, चला लवकर दामिनी. कुमारी दामिनी दादासाहेब हराळे. त्यानंतर चिरंजीव ज्ञानेश्वर कृष्णा बुराणे, लवकर यायचंय. चला पटपट पटपट. कुमारी दामिनी दादासाहेब हराळे, तिचे पालकही बरोबर आहेत.
फोटो काढा, फोटो काढा.
समोर बघा, समोर बघा. एन एम एस परीक्षेमध्ये दामिनीनं घवघवीत यश मिळवलेलं आहे, तिचं मनस्वी हार्दिक अभिनंदन. ज्ञानेश्वर कृष्णा बुराणे, चला ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वरचे खूप खूप अभिनंदन. आदित्यने तयार राहायचं. आदित्य सतीश भोसले. लहरों से डरकर नैया पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. टाळ्या. आदित्य सतीश भोसले. आपल्या मुलांचा गौरव या ठिकाणी संपन्न होत आहे. आम्हालाही मनस्वी आनंद आहे, तुम्हालाही तो आहे. आपण टाळ्यांच्या रूपाने तो व्यक्त करायचा आहे बसल्या बसल्या. आदित्य सतीश भोसले, मूर्ती लहान आणि कीर्ती महान. दिसतोय का पाठीमागं तुम्हाला? मलाच दिसना इथं. आदित्य सतीश भोसले इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आदित्य सतीश भोसले, पालकांचाही या ठिकाणी सत्कार आणि आदित्यचाही सत्कार. येणाऱ्या काळात देखील आपल्याला घवघवीत यश मिळावं, दोघांचाही गौरव. चिरंजीव सम्राट कुंडलिक हराळे. सम्राट, सम्राट आला होता नाही कुठे? सम्राट, सम्राट कुंडलिक हराळे. जवाहर जवाहर नवोदय विद्यालय गडी साठी निवड झालेली रश्मित राहुल मगर आलेला असेल ते या. चला अमृता लवकर या, चला चला. हो सम्राट. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये सम्राटनं घवघवीत यश मिळवलेलं आहे, त्याचा या ठिकाणी गौरव संपन्न होत आहे. ते घाबरत होता यायला, त्याची बहीण त्याच्याबरोबर आलेली आहे. सम्राट इथे, नाव सम्राट आहे पण इकडे यायला घाबरतोय. अमृता त्याच्याबरोबर आलेली आहे. अमृता छान कविता करते आणि रबाटल महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. तसे सगळेच रबाटल महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत. रश्मित राहुल मगर आहे का? ठीक आहे. I am winner राज्यस्तरीय स्पर्धा परीक्षा दोन हजार चोवीस साठी ज्यांची निवड झालेली आहे.
राज्यस्तरीय.
चला लवकर. पिन आणि वही.
चला पुढे. अक्षरा लक्ष्मण धोत्रे. पुढच्या तयार राहायचं लगेच.
त्यानंतर जिल्हा
आपल्या लेकराचा गौरव होत आहे आणि तुम्ही टाळ्या वाजवल्यामुळे आणखी त्यांना प्रोत्साहन मिळत आहे. भविष्यात ते आणखी मोठे होणार आहेत.
यशस्वी विष्णू चव्हाण, विष्णू आबांची कन्या.
तिच्या नावाप्रमाणे तिला भविष्यात यश मिळो अशी सदिच्छा व्यक्त करूयात.
त्यानंतर अक्षरा लक्ष्मण धोत्रे. त्यानंतर जिल्हास्तरीय विद्यार्थ्यांची निवड बोराणे आदिती विष्णू.
समोर बघा, समोर बघा, समोर.
बोराणे आदिती विष्णू समोर यायचंय. त्यानंतर श्रेयस शंकर भोसले. श्रेयस शंकर भोसले.
चला बाळांनो, नाव घेतलं की पटकन असं पळत यायचं. शाळेत कसे पळतात जोरात,
त्यानंतर तयार राहायचंय कुमारी ज्ञानेश्वरी सुशील उजेगर.
पळत पळत ज्ञानेश्वरी चल. हा,
केल्याने होत आहे रे आधी केलीची पाहिजे, हे उदाहरण आपल्या समोर या ठिकाणी ह्या चिमुकल्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. त्यानंतर आदित्य सतीश भोसले,
पुन्हा एकदा आदित्य,
डबल आदित्यचा नंबर आला.
छोटे मिया, चलो.
त्यानंतर कुमारी तेजस्विनी भाऊसाहेब भोसले.
आदित्य पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये देखील आहे आणि I am winner मध्ये देखील आहे. आदित्यचं खूप खूप कौतुक. चला लवकर आदित्य, पळत यायचं. हा, पप्पाच्या पुढे पळायचं.
त्यानंतर तेजस्विनी भाऊसाहेब भोसले. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, जगद्गुरु तुकाराम महाराज यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि आपल्या गावातील हे चिमुकले आपलं नाव या ठिकाणी खूप उंचावर नेत आहेत, त्याबद्दल.
साक्षी साईनाथ मिठे,
त्यानंतर साक्षी साईनाथ मिठे.
चला चला लवकर.
तालुकास्तरीय विद्यार्थ्यांची निवड पण झाली होती, त्यामध्ये कुमारी ईश्वरी रामेश्वर पानखडे. तर ईश्वरी, खूप तुझं नाव छान आहे आणि तुझं नाव असंच, आईवडिलांचं नाव असंच मोठं करावं अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. त्यानंतर चिरंजीव प्रताप अमोल उजेगर, आपल्या रामेश्वर.
इथं इथं बारकी ईश्वरी. हो द्या हो द्या हो द्या. हा
वाद्या वाद्या काय.
हा या तुम्ही समोर या आता, थोडंसं अलीकडे फोटो झाला की. हा तेजस्विनी ना. खूप खूप अभिनंदन सगळ्यांचं. वैष्णवी,
त्यानंतर प्रताप अमोल उजेगर. चल अमोल चल पुरं.
वैष्णवी आली का? चला लवकर. वैष्णवी ब्रह्मदेव ढोकळे. ही पण मूर्ती लहानच आहे. टाळ्या याच्यासाठी एकदा जोरदार.
नावच प्रताप आहे त्याचं.
वा वा वा, छान.
त्यानंतर वैष्णवी.
ब्रह्मदेव ढोकळे
त्यानंतर यशराज सतीश मिठे. यशराज सतीश मिठे.
सध्या ऑप्टिकल साठी बीडला ती तयारी करत आहे. वैष्णवी ब्रह्मदेव ढोकळे.
त्यानंतर रुद्र विष्णू पवार तयार राहायचंय. थांब थोडं थोडं थांब.
कॅमेरामन
त्यानंतर कुमारी प्राप्ती कृष्णा गरड.
चला प्राप्ती लवकर चला, नावातच सगळं प्राप्त आहे. चला चला लवकर लवकर
त्यानंतर कुमारी अनुजा शिवाजी जाधव.
चला लवकर अनुजा. चला भजनी मंडळ आहे की इथं?
सगळे इथे. त्यानंतर चिरंजीव शनिराज आसाराम पवार. चिरंजीव शनिराज आसाराम पवार.
तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदी, तुमच्या सहकार्याने हे सगळं सुरू आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे. चला पुढचे,
महादेव मोनिका महादेव गरड.
चला मोनू, चला लवकर.
त्यानंतर मंथन परीक्षेमध्ये सुद्धा काही विद्यार्थ्यांनी त्यांचं नाव कमवलेलं आहे. त्यामध्ये विवेक शंकर मत्रे.
विवेक नाही, घे, घे, घे. राहू दे, राहू दे. दादा या पुढे या दादा, नातीचं कौतुक करा. त्यानंतर तयार राहायचंय I am winner मध्ये अविनाश भाऊसाहेब पानखडे, तयार राहायचंय, फक्त तयार राहा. त्यानंतर प्रतीक्षा अण्णासाहेब घाडगे तयार राहायचंय. श्री संत सखाराम महाराज आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त या ठिकाणी हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे आणि खरोखरच आपल्या गावावर संत सखाराम महाराज यांची कृपा लाभलेली आहे असं या ठिकाणी आम्हाला वाटतं. कारण दरवर्षी आम्ही या ठिकाणी सत्कार करत असतो आणि या सत्काराची प्रेरणा प्रत्येकाला मिळत असते आणि प्रत्येकाला प्रेरणा मिळाल्यानंतर जे विद्यार्थी आणखी यामध्ये आम्हाला सत्कार करण्यासाठी उत्स्फूर्त असा सहभाग घेतात आणि अभ्यास करतात, अभ्यास करून त्यांचं नाव कमवतात. खरोखरच सर्वांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा. अशाच पद्धतीची प्रगती राहो, यशस्वी हो अशी संत सखाराम महाराज चरणी प्रार्थना.
मागच्या वर्षी तनुजा भागवत पानखडे आपल्या गावातल्या मुलीची मुंबई पोलीसमध्ये नियुक्ती झाली. तिचा गौरव, तिच्या गौरवा म्हणजे मागच्या वर्षी तिचं नाव गौरवामध्ये घेतलं होतं आपण. यावर्षी तिनं आपला पहिला पगार संत सखाराम महाराजांच्या चरणी अर्पण केलेला आहे. तीस हजार एकशे एक रुपया तनुजा भागवत पानखडे हिनं आपल्या संस्थांसाठी, मंदिरासाठी, सप्ताहासाठी तिनं दिलेला आहे. तिचे मनस्वी हार्दिक अभिनंदन. या गुणगौरव सोहळ्यासाठी आपण सर्व उपस्थित राहिलात, आम्हाला या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल तुमचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. यानंतर दादा या ठिकाणी आपलं मनोगत मांडतील आणि तदनंतर अगदी एका मिनिटाची एक छोटीशी कविता माझी होईल आणि त्यानंतर समारोप आणि भजनी मंडळाची सुरुवात. नाही, बोल, बोल.
चाल. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. अभ्यासेप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव. अभ्यासाहून गहन पार्था मग ज्ञान.
या सर्व गोष्टीचं आपण जर बारकाईने चिंतन केलं, जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर सायासापेक्षा अभ्यासाची अधिक गरज आहे. आज मानवी जीवनामध्ये सायास वाढले आणि अभ्यास कमी झाला. क्षेत्र कोणतंही असू द्या, कदाचित शेतकरी असेल तरीही त्याला शेतीचा जर त्यांना अभ्यास केला तर त्याला त्यातही प्रावीण्य मिळवता येईल. व्यापारी असेल त्यांना त्याचा अभ्यास केला त्यातही प्रावीण्य मिळवता येईल. आपण नोकरीसारख्या क्षेत्रात असाल, जरी कदाचित आपण सर्व्हिस करत असाल, पण त्याच्यातून जर आपण अभ्यास केला की आपण समाजासाठी काय देणं लागतो. प्रत्येक क्षेत्रात तुम्ही अभ्यास केला, अभ्यास शब्दाचा अर्थ थोडक्यामध्ये दृष्टी आहे. आणि ज्यावेळेला आपल्याला दृष्टी येते, आपण त्याचं आकलन करतो आणि त्याच्यावर आपण अभ्यास करतो, त्यावेळेला नक्की त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळवता येतं. मी अनेक वेळेला कीर्तनातून सांगितलेले की आपल्याकडं गायक मोठा मानतो आपण का कीर्तनकाराला मोठा मानतो? आपण कीर्तनकाराला मोठं मानतो. मला सांगा, भारतरत्न पुरस्कार गायकाला मिळाला का कीर्तनकाराला? मग कशाला कीर्तनकाराला उगाच मोठं मानता? अरे असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. तुम्ही कोण आहात त्याला महत्व नाहीये, तुम्ही अभ्यासानं किती उंची गाठू शकता हे आपल्या हातात आहे. हा गुणगौरव सोहळा केलाय, खरंच स्तुत्य आहे, अत्यंत चांगला आहे. आज वेळ अपुरा आहे, मी मगाशी जाहीर करून टाकलं की आपण हा सहाव्या दिवशी पुढच्या दिवशी पुढच्या वर्षी होईल. आज सगळीच गडबड होते. सहाव्या दिवशी हा नियोजित कार्यक्रम असेल आणि अत्यंत चांगला आहे. सप्ताहामध्ये आपण जे जे करतो त्याचं एक फल आहे. पण आपण नक्कीच या गुणगौरव सोहळ्यातून मला वाटतं मुलांनाही प्रेरणा मिळेल, त्यांचा उत्साह वाढेल. या संस्कृतीचं हे वैशिष्ट्य आहे की जे जे चांगलं करतात, सत्कार शब्दाचा अर्थ आहे सत्कार्य, चांगलं कार्य. जे जे चांगलं कार्य ज्या ज्या क्षेत्रात तुम्ही कराल ते ते आपण नक्कीच करूया. आई वडील मुलाला नाव ठेवत असतात, परंतु मुलाला नाव स्वतः सुद्धा एक ठेवता येतं. विठ्ठल हे जर आई वडिलांना ठेवलेलं नाव असेल आणि तो जर डॉक्टर झाला तर डॉक्टर हे कोणी ठेवलेलं नाव आहे? स्वतः ठेवलेलं नाव आहे. मला वाटतं तुम्हाला लोक नावं ठेवण्यापेक्षा तुम्ही स्वतःचं नाव कमवा, नाही तर अशी पाळी येऊ देऊ नका तुम्हाला लोक काय ठेवायला लागले. आता आपल्या मंडपमध्ये पोरं धिंगाणा घालायला लागले तर लोक त्यांना काय ठेवतात? मला वाटलं त्यांचा सुद्धा सत्कार ठेवावा आज. <laughs> कारण आपण नाव कर नाव शब्दाचा अर्थ कर्तृत्व. ज्या वेळेला तुम्ही कर्तृत्व तयार करता ते कर्तृत्व कुठंतरी तुम्हाला एका गुणवत्तेकडे घेऊन जातं. म्हणून नक्कीच आपल्या गावातल्या सर्व मुलांना मी विनंती करेल की आपण या मुलांचं आजचं झालेलं कौतुक पहा आणि नक्की पुढच्या वर्षी आपलं सुद्धा आपण कौतुक करून घेणारे ही जिद्द बाळगा. महाराज, आपल्या आईवडिलांना सुद्धा सांगतो, त्यांच्यावर अभ्यासासाठी लक्ष द्या, त्यांना प्रेरणा द्या. हे अत्यंत गरजेचं आहे, काळाची ही गरज आहे. तुम्हीच तुमच्या असणाऱ्या प्रत्येक गोष्टीचे भविष्यकर्ते बना. हे जर आपण केलं तर नक्की भावी काळात आपल्याला यश मिळेल. बरेच काही बोलायसारखं आहे, वेळ अधिक झालेला आहे. भजनी मंडळीला विनंती आहे, आपण ताबडतोब सरळ अभंग घेऊन भजन सुरू करायचंय. प्राध्यापक गणेश टकले आपलं मनोगत व्यक्त करतील. धन्यवाद.
पुनश्च एकदा आपणा सर्वांचे मनस्वी हार्दिक धन्यवाद व्यक्त करतो. बोलायचं खूप आहे, वेळ कमी आहे, पण मी हे कवितेतनं मांडतो. असे जगावे दुनियेमध्ये, असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखोनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही, चैन करावी स्वप्नांची, चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्यांची, असे दांडगी इच्छा ज्यांची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखोनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती. फक्त तीस सेकंद घेतो तुमचे, वाजू नका मध्ये. पाय असावे जमिनीवरती, अर्थात आपण यशस्वी झाल्यावर, यशोशिखरावर गेल्यावर पाय असावे जमिनीवरती, कवेत अंबर घेताना हसू असावे ओठांवरती, काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे, संकटासही ठणकावून सांगावे, आता ये बेहत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही, करून जावे असेही काही, दुनियेतून या जाताना, करून जावे असेही काही, दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या, निरोप शेवटचा देताना. स्वर कठोर त्या काळाचाही, स्वर कठोर त्या काळाचाही, क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे दुनियेमध्ये, असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. काही चुकलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.